हॅलो, या महामार्गच्या सन्मानांमध्ये पुढील सन्मान आपण करत आहोत. सन्मानपत्र स्वरूपाचा हा अतिशय महत्त्वाचा सन्मान असेल, कारण kokanshahi news चॅनल तृतीय वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं सन्मान होतोय. पुढील सन्मान महेंद्र पेडणेकर. अगदी आपल्याला आदरपूर्वक विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर येऊन kokanshahi news चॅनलच्या वतीनं हा सन्मान स्वीकारावा. गेली अनेक वर्ष आपण महिंद्रा करिअर अकॅडमीच्या माध्यमातून कार्यरत आहात आणि हा सन्मान केला जातो. सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब आणि इतर मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण हा महत्त्वाचा सन्मान आपण करावा. म-, सन्मान होतोय महेंद्र बाबू पेडणेकर. महिंद्रा करिअर अकॅडमीच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षकांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करत आहात. आपल्या महिंद्रा करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आजपर्यंत असंख्य स्थानिक विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक उत्तुंग यश संपादन केलेलं आहे. sindhudurg जिल्ह्याच्या प्रशासनाच्या भरतीच्या होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपलं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आपला kokanshahi news चॅनलच्या वतीनं हा महत्त्वपूर्ण सन्मान. यानंतर पुढील सन्मान होतोय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.